नाशिकच्या इंदिरानगर परिसरातील प्रभाग क्रमांक 30 मधील श्रद्धा विहार येथील दत्त मंदिर आणि नर्मदेश्वर महादेव मंदिर येथे सामाजिक सभा मंडप बांधणे या कामांचे भूमिपूजन नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे यांच्या आमदार निधीतून मोठ्या उत्साहात पार पडला. नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या लाडक्या आमदार सौ सीमाताई महेश हिरे आणि महेश हिरे तसेच प्रभागातील माजी नगरसेवक श्याम बडोदे, सतीश बापू सोनवणे, सुप्रिया खोडे, दीपाली कुलकर्णी, सचिन कुलकर्णी तसेच स्थानिक नागरिकांच्या शुभहस्ते विधिवत पूजा करण्यात आली. आणि यावेळी सर्वप्रथम आमदार सीमा हिरे आणि महेश हिरे यांनी दत्त मंदिरात दर्शन घेऊन महाआरती करण्यात आली. आमदार सीमा हिरे, महेश हिरे यांच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवून कुदळ मारून या कामाचा शुभारंभ करण्यात आला आणि यावेळी स्थानिक रहिवासी यांच्या हस्ते आमदार सीमा हिरे यांचा सत्कार करण्यात आला. भाजप पदाधिकारी गणेश ठाकूर, राम बडोदे, अनिता सोनवणे, सचिन कुलकर्णी, अनिकेत सोनवणे, रोहन कानकाटे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार सीमा हिरे यांनी कामाची माहिती देत मनोगत व्यक्त केले.
येते आहे. खरं तर आपल्या सगळ्यांचे धन्यवाद देखील द्यायचे होते. श्यामभाऊंनी सांगितले की निवडणुकीनंतर आज आपली पहिल्यांदाच भेट होते आहे आणि तुमचे आभार मानावे तेवढे कमी आहे, कारण या निवडणुकीत आपण सगळ्यांनी अतिशय भरभरून मतदान केलं आणि 14 महिला ज्या निवडून आल्या आहेत त्यात एक नंबरची मतं आपल्या सगळ्यांमुळे मिळालेली आहेत. त्यामुळे तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून मी आभार मानते, धन्यवाद देते. आपण गेल्या 10 वर्षात इथे इंदिरानगर असेल, त्याचबरोबर आपला पूर्ण मतदारसंघात धर्मजागरणाचं काम मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. जिथे मंदिर होतं आहे असं समजलं की तिथे सभामंडप तयार केला आणि खूप चांगला उपयोग त्या सभामंडपाचा पूर्ण जिथे जिथे बांधले तिथे होतो आहे. मग हरिपाठ असेल, त्याचबरोबर भजन असेल, वेगवेगळ्या ग्रुपच्या माध्यमातून बालसंस्कार असतील, अशा अनेक कार्यक्रम या सभामंडपामुळे नागरिकांना करता येणं सोपं झालं आणि त्यामुळे सभामंडपाचा खूप चांगला उपयोग आपल्या सगळ्यांना माहिती आहे की काही धार्मिक कार्यक्रम असले, काही विधी असले तर ते तिथे करता येतात. त्यामुळे निश्चितच आपल्या इथे जवळपास 17 लाख निधी देऊन या सभामंडपाचं भूमिपूजन होत आहे, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. त्याचबरोबर आपल्या जवळच असलेल्या कॉलनीत देखील शंकराच्या मंदिराचं देखील आज सभामंडपाचं भूमिपूजन होणार आहे आणि तिथे देखील मला आठवतं की खूप मोठ्या संख्येने सगळ्या महिला, सगळे नागरिक हे तिथे जमून आरती किंवा चांगले धार्मिक कार्यक्रम होत असतात आणि खूप उत्साह तिथे मला दिसून आला सगळ्या नागरिकांमध्ये. बऱ्याच वेळेला तिथे बऱ्याच वेळेला मी आले, जवळपास अनेक धार्मिक कार्यक्रम तिथे पार पडले. त्या त्या वेळेला मी तिथे उपस्थित राहिले आणि मी बघितलं, रांगोळ्या असतील, फुलांचं डेकोरेशन असतील, खूप प्रसन्न वातावरण तिथे बघायला मिळालं. आज आपण बघतो की प्रदीपजी मिश्रांमुळे बऱ्याच ठिकाणी शंकराचे मंदिर आपल्याला झालेले दिसतात आणि एक लोटा जल हर समस्या का हल, जसं प्रदीपजी मिश्रा सांगतात त्या पद्धतीने बऱ्याच ठिकाणी शंकराची मंदिरं सुद्धा आता झालेली आहेत. त्यामुळे आपण बघितलं की निवडणुकीत खूप मोठी जनजागृती मतदानाविषयी झालेली होती, धर्माविषयी झालेली होती आणि प्रबोधन मंच असेल यांचं तर खूप आभार मानावं, कारण प्रत्येक घरोघरी जाऊन त्यांनी जिथे कोणीही पोचू शकत नाही तिथे ते पोचले.
माजी नगरसेवक श्याम बडोदे यांनी आमदार सीमा हिरे यांचे आभार मानत आपले मनोगत व्यक्त केले.
पुरस्कार मला दोन वेळेस देऊन झालेला आहे. का बरं? ताईंच्या वतीने मी घेतलेला आहे, परंतु तो खरा पुरस्कार ताईंना आज आपण आरतीच्या वेळेस मला वाटतं आपण देणार आहोत. आजच्या या सभागृहाच्या भूमिपूजनासाठी ज्यांनी सर्वांच्या लाडक्या आमदार आदरणीय सीमाताई हिरे, आमचे मार्गदर्शक आणि भारतीय जनता पार्टीचे नेते महेशभाऊ हिरे, या भागाचे नगरसेवक राहतं आणि खऱ्या अर्थाने हे लोक सुद्धा स्वतः यांनी मतदान नोंदणी हा भाग तसा मला वाटतं काही नवीन लोक पण बरेचसे या ठिकाणी राहायला आलेले होते. मागच्या निवडणुकीच्या वेळेस या भागामध्ये इमारती होत्या, लोकही होते, परंतु मतदान नव्हतं. परंतु या लोकांनी स्वतःची जबाबदारी ओळखून स्वतः पहिले आपल्या कार्यालयात येऊन सर्वांनी मतदान नोंदणी केली. आणि जसं मी त्या ठिकाणी बोललो की 100 पैकी 100 मतदान फक्त भारतीय जनता पार्टी, 100% भाजप. आणि आपण इथे बोर्ड बघितला असेल ताई, म्हणजे आपण आमच्या मित्रांनी जेव्हा सूत्रसंचालन केलं तर त्यांनी देवदेश धर्माचा उल्लेख केला. खऱ्या अर्थाने रस्त्यावर उतरणारी ही टीम आहे आपल्यासाठी आणि सर्व हिंदू बांधवांसाठी. कुठेही या भागामध्ये म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी, एखादा परप्रांतीय किंवा विशिष्ट समाजाचा जर भंगारवाला पण इकडे फिरत असेल तरी ते हे नागरिक इतके जागरूक आहे, ते स्वतःहून म्हणजे श्याम बडोदेची वाट नाही बघणार, स्वतःहून पोलीस स्टेशनला जाणार, त्यांच्या पद्धतीने त्याला समज देणार, परत तो इथे दिसायला नाही पाहिजे याच्यासाठी ते प्रकर्षाने जे काही करता येईल ते करतात. आणि ताई या भागामध्ये आपण भरभरून आमच्यावर प्रेम केलेलं आहे, आम्हाला भरभरून निधी दिलेला आहे. आपल्याला सर्वांना 16 कोटीचं स्विमिंग टँक ताईंनी दिलेलं आहे, त्याचं काम चालू आहे.
स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त करत आपले मनोगत व्यक्त केले.
सर्वांना वाटलं, त्यात कपिल क्षीरसागर असतील, सचिन दरवेजी असतील, मोरांकर काका असतील, यांनी इथे दत्त जयंती साजरी करण्याचं ठरवलं.
ज्यावेळेस या ठिकाणी जागा साफसफाई चालू होती त्यावेळेस आम्ही मंडपवाल्याला स्टेज टाकायला सांगितलं. स्टेज झालं, दत्त जयंती व्यवस्थित पार पडली आणि दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस स्टेज काढायला मंडपवाले आले त्यावेळेस आम्ही तिथे बघितलं का ते स्टेज खाली एक औदुंबराचं झाड होतं आणि आम्ही त्यावेळेस सगळ्यांनी ठरवलं की इथे आपण पुढे भविष्यात मंदिर बांधू. परंतु 2-3 दिवसांनी जमले सगळे इथे आणि त्या जे औदुंबराचं झाड होतं त्या ठिकाणी 4-5 विटांचा पार बांधला. पुढच्याच महिन्यामध्ये शेजारचे पाटील साहेबांनी पुढाकार घेऊन त्या ठिकाणी मोठा पार बांधला आणि त्या पारावर छोटीशी दत्त महाराजांची मूर्ती स्थापन करून रोजची नियमित आरती आम्ही त्या ठिकाणी सुरू केली.
आलेल्या सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. आमदार सीमाताई महेश हिरे यांनी विकास कामांचा धडाका लावला असून मतदारसंघातील जिथे मंदिर तिथे सभागृह बांधून देण्यात येत आहे. प्रभाग क्रमांक 30 मधील या सभामंडपासाठी आमदार निधीतून भरीव असा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. कार्यक्रम प्रसंगी समस्त श्री नर्मदेश्वर भक्त परिवारातर्फे आमदार सीमा हिरे यांना नर्मदेश्वर महादेव शक्ती पुरस्कार देण्यात आला आणि यावेळी परिसरातील PM Deshpande, Jagdish Mali, Chandrakant Joshi, Vijay Tile, Sachin Barve, Anil Murankar, Nitin Patil, Jitendra Kulkarni, SM Deshpande, Vikrant Bhosale, Satish Pangarkar, Balnath Kshirsagar, Pankaj Shinde, Ganesh Raut, Vishal Patil, Yogesh Chavan, Ratnakar Shimpi यावेळी परिसरातील स्थानिक नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.